नमस्कार, आज आपण बनवलेली आहे पुण्याची स्पेशल मँगो मस्तानी. मस्तानी म्हटलं की पुण्याचं नाव आवर्जून घेतलं जातं की पुण्याला फेमस मस्तानी भेटते म्हणून. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. म मँगो मस्तानी पुण्यामध्ये कशी भेटते त्याप्रमाणे बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे, नक्की पहा. दूध घेतलेलं आहे दोन कप, तीन आंब्याचा पल्प काढून घेतला आहे, आईस्क्रीम घेतली, साखर आणि एक आंबा चॉप करून घेतला आहे बारीक कापून. हे आपल्याला आंब्याचा पल्प त्याचा त्यामध्ये साखर घालायची, साखर आंब्याच्या हिशोबाने घालायची, कमी कमी जास्त गोड ह्या हिशोबाने. त्यामध्ये आता आपल्याला थ तापून थंड केलेलं दूध घालायचे आणि याचा आपल्याला त्यामध्येच आता एक स्कूप मी वॅनिला आईस्क्रीम घालव घालणार आहे. याचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं आणि टेस्ट पण मस्त येते. व्हॅनिला आईस्क्रीमचं रेसिपी मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे, तशीच घरीच बनवलेली आहे मी. आता हा मँगो मँगो मिल्कशेक तयार आहे आपला. अशा प्रकारे कन्सिस्टन्सी पाहू शकता. काढून घ्यायचं आपल्याला बाउलमध्ये. आता एकदम सोपी पद्धत आहे, नक्की बनवून पहा. आणि अशा छान छान रेसिपीसाठी अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा. आता आपण सर्व करायला घेऊया. हे आपण कापून घेतलेला जो आंब्याचे तुकडे आहेत ते खाली घालायचे आणि हा आपण मिल्कशेक बनवून घेतलाय तो टाकायचा आता ग्लासमध्ये. थोडासा कमीच भरा भरायचा आहे ग्लास. त्याच्यामध्ये आपल्याला आईस्क्रीम घालायची. तुम्हाला जर mango ice cream हवी असेल तर mango ice cream टाकू शकता, पण मी वॅनिला आईस्क्रीम वापरले आहे. दोन्हीचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं. आता त्यामध्ये आपल्याला आईस्क्रीम घालायची. पाहू शकता आईस्क्रीम पण किती मस्त सॉफ्ट बनलेली आहे. वा, हे कॉम्बिनेशन नक्की बनवून पहा, किती छान टेस्ट येते ते.
मस्त. त्यावरती आता आपल्याला आपण कापलेला आंबा आहे त्याचे तुकडे टाकून घ्यायचे आहेत गार्निशिंगसाठी. एकदम सोपी पद्धत आहे आणि झटपट होते. फक्त आईस्क्रीम आपल्याला अगोदर आदल्या दिवशी बनवावी लागते. वा, मस्त झालेले आहे. वरून भरपूर पिस्ते घालायचे. काय सुरेख दिसते, मस्त दिसते. त्यावरती एक चेरी ठेवलेली आहे. मस्त, खूपच सुंदर दिसते. आणि हापूस आंब्याचे आहे त्यामुळे आपण हापूस आंबा कापून ठेवलेला आहे. खूपच छान वाटते, मस्त जबरदस्त दिसते आणि टेस्ट पण तशीच आलेली आहे. खूप छान. नक्की बनवून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि तुम्ही बनवलेल्या मस्तानीचा फोटो मला पाठवा. मस्त. मी टेस्ट करून पाहते थोडी. वा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहून रेसिपी बनवून खात राहा. वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.